असे हे उद्धव ठाकरे टोकाचा विरोध करणारे, टोकाचा विरोध असणारा एक नेता. आणि कोणाचा विरोध तर उद्धव ठाकरेंचा विरोध, सॉरी देवेंद्र फडणवीस यांचा विरोध, आणि विरोध करणारा नेता म्हणजे उद्धव ठाकरे. तुम्ही गेल्या 2.5 वर्षाच्या काळात, 5 वर्षाच्या काळात, 2.5 वर्षाच येतात तोंडात सारखे ते, आणि ते 2.5 वर्ष त्या उद्धव ठाकरेंचा आपण कारभार बघितलेला आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, नुकतेच 2 दिवसापूर्वी उद्धव ठाकरे आपल्या कट्टर विरोधकाला भेटायला गेलेत आणि कट्टर विरोधक कोण आहेत तर देवेंद्र फडणवीस. अगदी टोकाचा विरोध केला, खालच्या पातळीला जाऊन विरोध केला, नाना तऱ्हेने त्यांच्यावरती आरोप लावलेत, नाना प्रकारे त्याच्यावरती शिव्यागाळ केल्या. असे उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले, त्यांच्या दालनामध्ये गेलेत, मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये गेले आणि त्यांनी पुष्पगुच्छ दिलं, पुष्पगुच्छ भेट दिला. मित्रांनो, असे हे उद्धव ठाकरे टोकाचा विरोध करणारे, टोकाचा विरोध असणारा एक नेता. आणि कोणाचा विरोध तर उद्धव ठाकरेंचा विरोध, सॉरी देवेंद्र फडणवीस यांचा विरोध, आणि विरोध करणारा नेता म्हणजे उद्धव ठाकरे. तुम्ही गेल्या 2.5 वर्षाच्या काळात, 5 वर्षाच्या काळात, 2.5 वर्षाच येतात तोंडात सारखे ते, आणि ते 2.5 वर्ष त्या उद्धव ठाकरेंचा आपण कारभार बघितलेला आहे, राज्यकारभार बघितला आहे. पण ते 2.5 वर्ष आणि त्याच्या पुढचे 2.5 वर्ष असे 5 वर्षाच्या काळात तुम्ही उद्धव ठाकरेंना देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात अगदी खालची पातळी गाठलेली बघितली तुम्ही. टरबुजा त्यांना नाव ठेवलेलं, टरबुजा, नालायक, हलकट, म्हणजे काय बोलावं तेवढं कमी. म्हणजे एखादी बाई असते ना, नळावरची भांडण करणारी बाई किंवा नाक्यावर उभे राहून भांडण करणारी बाई, म्हणजे जिच्या जिभेला हाड नसतो ती जशी भांडण करते, वाद घालते, विवाद करते, त्या प्रकारे ह्या उद्धव ठाकरेंनी अगदी यथेच्छ देवेंद्र फडणवीस यांच्यावरती तोंडसुख घेतलं होतं. आणि शेवटी शेवटी ते एवढं म्हणाले, ते तरी राहतील ना तर मी तरी राहीन, म्हणजे तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहीन.
म्हणजे येणाऱ्या काळामध्ये म्हणजे निवडणुकीच्या नंतर एकतर देवेंद्र फडणवीस राहतील किंवा मी तरी राहीन, म्हणजे उद्धव ठाकरे राहतील. आता जनतेने दाखवून दिलं ते कोण राहील आणि कोण जाईल. मित्रांनो, हे आता उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्या दालनात जाऊन, त्या विधानसभेच्या सभागृहात जाऊन, तिथे त्यांच्या त्या खोलीमध्ये जाऊन ते भेटलेत आणि त्यांनी पुष्पगुच्छ देऊ केला आणि तो पुष्पगुच्छ घेतला देवेंद्र फडणवीस यांनी. आणि यापूर्वी ते म्हणाले होते की मी विरोधाला विरोध म्हणून करणार नाही किंवा मी बदला घ्यायचा म्हणून मी काय करणार नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरसुद्धा केलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्याने तो पुष्पगुच्छ स्वीकारलासुद्धा. पण हा झाला देवेंद्र फडणवीस यांचा स्वभाव गुणधर्म, कारण त्या 5 वर्षाच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसनी आपली पातळी सोडलेली नाही आहे. पातळी सोडून त्यांनी कुठलंही वक्तव्य केलं नाही, कुठल्याही प्रकारे त्यांना प्रतिउत्तर केलं नाही उद्धव ठाकरे यांना. पण मित्रांनो, गेला इतिहास जो आहे राजकारणाचा, त्या पूर्ण इतिहासामध्ये असा कुठला राजकीय नेता नाही आहे की त्या नेत्याने ह्या खालच्या पातळीला येऊन भाष्य केलं असेल. संजय राऊतांची ते गोष्ट सोडून द्या, कारण तो नेताच नाही आहे. संजय राऊत हा नेताच नाही आहे, कारण तो लोकांमधून निवडून आलेला नाही आहे, लोकशाहीच्या मार्गातून तो निवडून आलेला नाही आहे, तर आपण त्याला नेता म्हणूच नाही. कुठल्या तरी निवडणुकीला, खासदारकीच्या किंवा आमदारकीच्या निवडणुकीला उभा राहिलेत हा संजय राऊत आणि ते निवडून आलेत, असा कधी प्रसंग आलाच नाही आणि असा प्रश्न उद्भवलाच नाही. आणि त्याला जनाधारसुद्धा नाही आहे. असा जनाधार नसलेला तो नेता असा म्हणू शकतो का आपण? ज्याला जनाधार नाही आहे अशा व्यक्तीला आपण नेता म्हणू शकतो का? तर नाही मित्रांनो. तसे उद्धव ठाकरे यांना सुद्धा जनाधार नाही आहे, आणि ते सुद्धा असे जनतेमधून निवडून आलेले नाही आहेत, त्यामुळे यांनासुद्धा, उद्धव ठाकरेंना सुद्धा आपण नेता म्हणू शकत नाही. तरीसुद्धा ते मुख्यमंत्री बनलेत, माजी मुख्यमंत्री झाले आता, म्हणून हे आपण चर्चा करतोय. अशा या माजी मुख्यमंत्र्यांनी आता भावी मुख्यमंत्र्यांना पुष्पगुच्छ दिला, त्याच्या मागे कारण काय आहे?
ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आता त्यांच्या मनात एक धास्ती आहे, धाकधूक आहे, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस ज्यावेळी विरोधी पक्षामध्ये होते त्यावेळी त्यांनी बऱ्याच वेळेला पेनड्रॉय काढून आणून दाखवले होते, पेनड्रॉय. आणि पेनड्रॉयमध्ये अशा काही गोष्टी आहेत त्या जर समाजासमोर आल्या, त्या जर नागरिकांसमोर, देशवासियांसमोर आल्या तर किती जणांची पितळ उघडं पडतील. त्या काळामध्ये बऱ्याच जणांची पितळ उघडी पाडली होती. आता ह्याची धास्ती आहे उद्धव ठाकरे यांना, कारण देवेंद्र फडणवीस हे आता कोण आहेत? मुख्यमंत्री आहेत आणि त्याबरोबर ते आता त्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्रीसुद्धा आहेत. मग गृहमंत्रालय त्यांच्याकडे आहे आणि मुख्य मंत्रालय त्यांच्याकडे आहे. मग देवेंद्र फडणवीस काय करू शकतील? ज्यावेळी ते विरोधी पक्षनेते होते त्यावेळी त्यांनी एवढा धुमाकूळ घातला होता, एवढा धुमाकूळ घातला होता की त्यांनी त्या उद्धव ठाकरे यांच्या सरकारला नाकीनऊ करून ठेवलं होतं. मग आता त्यांच्या हातात सरकार आहे, त्यांच्या हातात सत्ता आहे, मग ते काय करतील? ह्याचीच धास्ती उद्धव ठाकरे यांना आहे, त्यांच्या त्या सुपुत्राला आहे, आदित्य ठाकरे, आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना आता आपलं भवितव्य दिसते. ते भवितव्य म्हणजे काय? काळकोठरी, तुरुंगवास. मित्रांनो लक्षात घ्या. आणि ह्या सर्व गोष्टीमुळे त्यांची आता झोप उडालेली आहे. त्यांनी जे काय कारनामे केलेत इतक्या वर्षात, महानगरपालिकेमध्ये केले आहेत, नंतर त्या 2.5 वर्षाच्या राज्य सरकारच्या कालावधीमध्ये केलेले आहेत, ते सर्व कारनामे आता बाहेर पडणार आहेत. ते पडू नयेत, ते कारनामे त्यांचे बाहेर पडू नयेत. एक नंबरचे मुख्यमंत्री होते मित्रांनो, हेच ते उद्धव ठाकरे. आता एक नंबरच्या मुख्यमंत्र्यांचे असे जे काय कारनामे आहेत ते बाहेर पडू नये, ते बंद दरवाजाच्या आतच राहावेत. भले बंद दरवाजाच्या आत अमित शहाने त्यांना वचन दिलं नसेल की तुमचे कारनामे आम्ही उजागर करणार नाहीत, ह्याची त्यांना आता धास्ती आहे. अमित शहाने तर असं त्यांना काय आश्वासन दिलेलं नाही आहे बंद दरवाजाच्या आत की तुमचे जे कारनामे होते 2.5 वर्षाचे ते आम्ही उजागर करणार नाहीत, ते आम्ही सार्वजनिक करणार नाहीत, याची धास्ती आहे त्यांना. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट लक्षात आली का?
ते जे काय म्हणतात त्याला, एक सदिच्छा भेट घ्यायला होती. सदिच्छा, सदिच्छा, सद इच्छा. आता ह्यांच्या मनात सदिच्छा आहे होती का, यापूर्वी होती का, ते आता उत्पन्न होईल. मित्रांनो, ज्याने आपल्या भावांवरती सदिच्छा ठेवली नाही ती व्यक्ती देवेंद्र फडणवीस यांच्यावर सदिच्छा ठेवतील का? साधी सरळ गोष्ट आहे मित्रांनो. ज्यांनी आपल्या पित्याबद्दल सदिच्छा ठेवली नाही, त्यांच्या विचारधारेला त्यांनी चूड पेटवली, त्या विचारधारेची माती केली, असे हे उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल सदिच्छा ठेवतील का? आणि ह्या भेटीला आपण सदिच्छा भेट म्हणू शकतो का? तुम्हाला काय वाटते? तुमचं काय मत आहे? देवेंद्र फडणवीस यांना जे उद्धव ठाकरे भेटलेत ही सदिच्छा भेट होती का? मित्रांनो, सुनील प्रभू आता त्या जे काय उरली सुरलेली संघटना आहे त्या संघटनेचे प्रतोद, त्यांना ज्यावेळी प्रश्न विचारला पत्रकाराने की कोणत्या स्वरूपाची भेट होती, काय बोलणं झालं, तर त्याने हेच सांगितलं, सदिच्छा भेट होती. आणि हा महाराष्ट्राचे संस्कृती आहे, हे संस्कार आहेत. मित्रांनो बघा काय गंमत आहे, गंमत बघा कशी आहे. आता त्यांना महाराष्ट्राची संस्कृती आणि संस्कार आठवायला लागले. मग गेल्या 5 वर्षात ह्याच महाराष्ट्राची संस्कृती आणि संस्कार या उद्धव ठाकरेंनी कुठे बासनात बांधून ठेवले होते, कुठे बासनात बांधून ठेवले होते? आणि जी त्यांची जीभ घसरली होती, ज्या जिभेला त्यांचे हाड नव्हतं, आणि त्या महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या आणि संस्काराच्या त्यांनी चिंधड्या उडवल्या होत्या, अशा त्या जिभेने जे काय त्यांनी घाण हे केली, तुडवली ती. मित्रांनो, असे उद्धव ठाकरे आता त्यांना संस्कृती आणि संस्कार लक्षात यायला लागले, आणि ते सुद्धा महाराष्ट्राचे. मित्रांनो लक्षात घ्या, हे महाराष्ट्राचे संस्कार आणि संस्कृती नाही आहे, ही त्यांच्या पोटात उठलेला एक भीतीचा गोळा आहे. मित्रांनो, आता पुढे जाऊन काय होईल, खरोखरच त्यांच्यावरती कारवाई होईल की नाही, ते येणारा काळ आपल्याला दाखवून देईल. पण जे काय प्रकार त्यांनी गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते होते त्यावेळीसुद्धा आणि उपमुख्यमंत्री ते झाले त्याच्यानंतरसुद्धा, त्या पूर्ण 5 वर्षामध्ये उद्धव ठाकरे यांनी जी काय घाण आपल्या जिभेने तुडवली, ती मर्यादेच्या बाहेरची होती, अगदी खालच्या पातळीवर जाऊन, म्हणजे एक सामान्य व्यक्तीसुद्धा सार्वजनिक ठिकाणी अशी भाषा करणार नाही, सार्वजनिक ठिकाणी असं बोलायला धजवणार नाही. एक सामान्य व्यक्ती ज्याची सद्विवेक बुद्धी जागृत आहे, मी शब्द काय वापरतो लक्षात घ्या, सद्विवेक बुद्धी जागृत असलेला सामान्य व्यक्ती. नाहीतर संजय राऊतांसारखी व्यक्ती कुठेही जाऊन ती घाण काय करणार, आपल्या जिभेने त्याच्यावरती अगदी तावच मारणार त्या घाणीवरती, तर त्यांच्याकडून अपेक्षा करू शकत नाही. पण ज्यांची सद्विवेक बुद्धी जागृत आहे अशी सामान्य व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी असे काय वक्तव्य आहे जे उद्धव ठाकरे यांनी केले ते करायला सुद्धा ते धजावणार नाही, हे तुम्ही विचार करा. आणि हे राजकीय क्षेत्रात आहेत, त्यांच्या पाठची जी पिढी आहे ती सुद्धा बघते, पाहते, समजून घेते. पाठच्या पिढीला, येणाऱ्या भावी पिढीला हेच दिसून आलं की हे असंच राजकारण असते का, उद्धव ठाकरे जे राजकारण करतायत तसंच राजकारण असते का, संजय राऊत जे राजकारण करतायत तशाच प्रकारचं राजकारण असते का, तशाच प्रकारची भाषा वापरली जाते का, तशाच प्रकारे असंस्कृत वागलं जाते का, म्हणजे हीच का संस्कृती आहे महाराष्ट्राची, असा प्रश्न भावी पिढीला सुद्धा पडला होता. आणि त्यानुसार बरेच जण म्हणजे भावी पिढीतले बरेच जण तीच भाषा वापरत होते, भावी पिढीतले बरेच जण तीच भाषा वापरत होते, त्याच संस्काराने त्या संस्कृतीवरती चालले होते. कारण मित्रांनो, त्यांच्या नेत्याने म्हणजे त्यांच्या मालकाने आपल्या गुलामांना हेच शिकवलं, तर गुलाम आपल्या मुखातून हेच बोलणार ना मित्रांनो. म्हणजे तोच प्रकार तुम्हाला दिसून आला. मग आता जे उद्धव ठाकरे सदिच्छा भेट घ्यायला गेले होते त्याच्या मागचं कारण काय आहे, तुम्हाला काय वाटते, तुमचं काय मत आहे, हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. आता त्यांच्या मनात जो भीतीचा गोळा उठलेला आहे, पोटात भीतीचा गोळा उठलेला आहे, माझ्या मते तरी ते एवढंच कारण आहे. कारण आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, विरोधी पक्षनेता असताना जे काय त्यांनी रान उठवलं होतं, आता ते साक्षात मुख्यमंत्री आहेत, साक्षात सरकारमध्ये आहेत, पूर्ण सरकारचं कंट्रोल त्यांच्या हातात आहे. मग आता ते काय निर्णय घेतील, काय करतील, काय नाही करतील, ह्याचे आता प्रश्न उद्धव ठाकरे आणि त्यांच्या अवतीभोवती असलेले त्यांचे जे चाटुकार आहेत, त्यांचे जे चमचे आहेत, त्यांचे जे गुलाम आहेत, त्यांनाही पडला असेल. मित्रांनो, ह्या पलीकडे उद्धव ठाकरे सदिच्छा भेट घ्यायला जातील असं स्वप्नातही तुम्ही पाहू नका, असं स्वप्नातही तुम्ही पाहू नका. आता महत्त्वाची गोष्ट काय आहे, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यासमोर ठेवतो मी. आता जी धास्ती आहे ना उद्धव ठाकरेंना, ती काय आहे? माझं सरकार असताना, मी मुख्यमंत्री होत असताना माझ्या हातात हे होतं, राज्य होतं, असं असताना माझ्या हाताखालचे मंत्री मला सोडून गेलेत आणि ती किमया देवेंद्र फडणवीस यांनी घडवून आणली असं त्यांचं म्हणणं होतं. मग आता सरकार नाही आहे, सत्ता नाही आहे, आपल्याकडे कोणताही अधिकार नाही आहे आणि अशा अवस्थेमध्ये आता आपल्यासोबत असलेले जे काही 20 आमदार आहेत, जे कसेबसे काँग्रेसच्या विचारधारेवरती निवडून आलेले आहेत, काँग्रेसचे मतदार आहेत, त्यांचे पारंपरिक मतदार आहेत, त्या पारंपरिक मतदारांनी निवडून आणलेले हे माझे 20 शिलेदार आहेत. त्या शिलेदारांना देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे काय आपल्या ताब्यातून काढून घेतील ह्याची त्यांना मूळ धास्ती आहे. कारण जर 2/3 आमदार किंवा खासदार उद्धव ठाकरेंना सोडून जर गेले, उबाठाला जर सोडून गेले, तर उद्धव ठाकरे ना न्यायालयात जाऊ शकतात ना ते निवडणूक आयोगात जाऊ शकतात. त्यांना सर्व दरवाजे बंद असणार. कायद्यानुसार 2/3 आमदार किंवा खासदार निर्णय घेऊन एखाद्या पक्षात विलीन होऊ शकतात, हे कायद्यानुसार आहे. मग त्याला चॅलेंज, त्याला आव्हान उद्धव ठाकरे देऊ शकत नाही, ही सर्वात मोठी त्यांच्या मनात भीती आहे. तुर्तास तरी त्यांचे कारनामे बाहेर येतील याची भीती आहेच, पण तुर्तास तरी आता लगेच काही 2 महिन्यात ही घटना घडू शकते आणि ती घटना घडू नये यासाठी आतापासूनच त्यांनी आखलेली ही काय हे षडयंत्र आहे, रणनीती म्हणू शकत नाही मित्रांनो. कारण उद्धव ठाकरे म्हणा, शरद पवार म्हणा किंवा काँग्रेसचा कुठलाही नेता म्हणा, यांनी आजपर्यंत रणनीती नाही आखल्यात. त्यांनी जे आखलेत ते सगळे षडयंत्र होते.
कारण षडयंत्राला असा काय पर्टिक्युलर एखादी गोष्टीची आवश्यकता नसते. खोटं बोला आणि रेटून बोला, खोटं बोला आणि रेटून बोला, खोटं नाटक करा. आता नुकतंच बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरून काँग्रेसने रान उठवलं आहे, त्याच्यावरती आपण चर्चा करू. जो आता पुळका आला आहे बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, अगदी उद्धव ठाकरेंनासुद्धा, खुद्द उद्धव ठाकरेंनासुद्धा पुळका आलेला आहे, ते सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवू, त्याच्यावरती आपण भाष्य करू. पण उद्धव ठाकरे हे आता पुरेपूर घाबरलेले आहेत. त्यांच्या पोटात आता भीतीचा गोळा उठलेला आहे. तो पहिला गोळा काय आहे तर आपले आमदार खासदार आपल्याला सोडून जातील. आणि दुसरा गोळा आहे काय आहे तर आपले जे काय कारनामे आहेत गेल्या आपल्या राजकीय आयुष्यातील, राजकीय प्रवासातील, मग ते महानगरपालिकेच्या माध्यमातून असो किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून असो किंवा त्यांच्या 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री कार्यकालामधील असो, जे काय त्यांनी कारनामे करून ठेवलेले आहेत, जे काय लूटपाट चोरी उचक्के करून ठेवलेले आहेत, जे काय त्यांनी माया गोळा केलेली आहे, 50 खोके एकदम ओके. मित्रांनो, खोके नव्हे तर कंटेनर जे काही दाबून ठेवले आहेत ते बाहेर यायला आता वेळ लागणार नाही, त्याची एक धास्ती आहे त्यांना. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आपलं काय मत आहे? उद्धव ठाकरे यांच्या मनात जी स्नेहांकित भेट घ्यायला गेले ते स्नेहांकित भेट <laughs> त्याच्या मागे त्यांच्या मनात आता काय दडलंय, काय चाललंय, तुम्हाला काय वाटते? आता ही महाराष्ट्राची संस्कृती त्यांना का आठवली, महाराष्ट्राचे संस्कार त्यांना का आठवले, तुम्हाला काय वाटते? तुमच्या मनात काय प्रश्न निर्माण होत आहेत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.